नमस्कार, न्यूज आवाज महाराष्ट्राचा 09मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुशिवाय ज्ञान नाही, ज्ञानाशिवाय आत्मा नाही. गुरुपौर्णिमा म्हणजेच व्यासपौर्णिमा, गुरु आणि शिष्य यांच्या पवित्र नात्याचे प्रतीक. या दिवशी शिष्य त्यांच्या गुरूंबद्दल कृतज्ञता व्यक्त करतात. इतर उपासनेच्या तुलनेत गुरुपूजेपेक्षा श्रेष्ठ उपासना नाही. सर्वत्र गुरुपौर्णिमा उत्साहात साजरी केली जाते. 21 जुलै 2024 रोजी विरार येथील मजेठीया पतंजली रामदेव बाबा योग वर्गाच्या सर्व योग शिक्षक व साधकांकडून गुरुपौर्णिमा उत्सव गंगूबाई जगन्नाथ भोईर हॉल येथे मोठ्या थाटामाटात व उत्साहात साजरी करण्यात आली. सदर कार्यक्रमात योगज्ञानी माननीय डॉक्टर प्रशांत राऊत यांनी अध्यक्षपद भूषविले. या प्रसंगी अनेक मान्यवरांनी हजेरी लावली होती. Anti corruption and crime control क्लबचे महाराष्ट्र अध्यक्ष तसेच न्यूज आवाज महाराष्ट्राचा 09चे संपादक श्री विद्यासागर ठाकूर हेही उपस्थित होते. योग शिक्षिका सौ प्रीता शशिकांत पाटील यांनी कार्यक्रमाचे निवेदन केले. कार्यक्रमाची सुरुवात माननीय डॉक्टर प्रशांत राऊत, श्री अनिल गणेश पाटील, श्री शिरीष चौधरी इत्यादी मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलित करून करण्यात आली. त्यानंतर गुरूंचे व देवी देवतांचे स्मरण करून भक्तिभावे त्यांचे पूजन करण्यात आले. माननीय डॉक्टर प्रशांत राऊत, श्री अनिल गणेश पाटील यांनी आपल्या जीवनात असलेले गुरूंचे महत्त्व व निरोगी राहण्यासाठी योगाचे महत्त्व याबाबत मार्गदर्शन केले. तसेच सर्व साधकांनी मंत्रपठणाची स्पर्धा घेण्यात आली. तदनंतर उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला.
गुरुपौर्णिमेची तिथी पवित्र
Anti corruption and crime control क्लबचे महाराष्ट्र अध्यक्ष तसेच न्यूज आवाज महाराष्ट्राचा 09चे संपादक श्री विद्यासागर ठाकूर यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच श्री संदीप डोम, श्री गजानन जगन्नाथ भोईर यांनी केलेल्या सहकार्याबद्दल मंडळाकडून त्यांचे विशेष आभार मानण्यात आले. तसेच सर्व उपस्थित मान्यवरांचा सत्कार करून व शांतीपाठ म्हणून करा योग राहा निरोगी याचा जयघोष करून सर्वांचा निरोप घेण्यात आला. न्यूज आवाज महाराष्ट्राचा 09च्या बातम्या जाणून घेण्यासाठी चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तसेच आपल्या बातम्या आणि जाहिरातीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क साधा.